माहिती आहे.
नाही बघा, शेवटी आज काल रात्री पाकिस्तानने भारतावरती हल्ला करण्याचा जो प्रयत्न केला तो आपल्या भारतीय सेनांनी पूर्णपणे हाणून पाडला. म्हणजे एकही कुठेही त्यांना आपल्या मला वाटतं पाच की सात ठिकाणी त्यांनी एकाच वेळेला हल्ला करायचा प्रयत्न केला. राजस्थान असेल, गुजरात असेल, जम्मू असेल, पंजाब असेल, परंतु ह्या सगळ्या ठिकाणी आपल्या भारतीय सेनेने त्यांना हाणून पाडलेलं आहे. अशा वेळेस महाराष्ट्र देखील आपण शेवटी समुद्रकिनाऱ्यावरती आपण आहोत, पाकिस्तानची आपण बॉर्डर शेअर करतो समुद्रामध्ये, नक्कीच आपण काळजी घेत आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आजच त्या बाबतीमध्ये बैठक देखील घेतलेली आहे. परंतु मला वाटतं ज्या पद्धतीने आपल्या भारतीय सैन्य तिथे पाकिस्तानला उत्तर देत आहे, आपल्याला कोणालाही चिंता करायचं कारण नाही. आवश्यकता वाटली तर नक्कीच आपल्याला ते अलर्ट दिलं जाईल. केंद्राच्या संपर्कामध्ये आपलं सरकार आहे. केंद्राकडनं देखील ज्या ज्या वेळेला सूचना येतील त्या त्या वेळेला त्या सूचना जनतेपर्यंत पोहोचवल्या जातील. परंतु कोणीही घाबरून जाण्याचं कारण नाही आणि विशेषतः कोणी अफवांवरती विश्वास ठेवू नये. सरकारकडनं, शासनाकडनं जी अधिकृत माहिती येईल त्यालाच गृहीत धरून आपण सर्वांनी तिथे पुढची पावलं उचलली पाहिजेत किंवा आपण त्या बाबतीमध्ये आपण कुठल्याही पद्धतीचं व्हॉट्सॲपवरती किंवा अन्य सोशल मीडियावरती जे मेसेज येतात त्याच्यावरती कोणीही विश्वास ठेवू नये. सरकारची ज्यावेळेला, शासनाची ज्यावेळेला अधिकृत घोषणा होईल त्यावेळेला त्याचं फक्त आपण सर्वांनी पालन करावं एवढीच विनंती.